आपण पाहत आहात Press Media News.
टमाट्याने शेतकऱ्याला रडवले, भाव मिळत नसल्याने रस्त्यावर फेकले. गेल्या 3 महिन्यांपासून टमाटा उत्पादक शेतकरी अत्यंत बेजार झाले असून टमाट्याला बाजार समित्यांमध्ये अत्यंत नगण्य असा भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांचा टमाटा उत्पादनासाठी लावलेला खर्च देखील निघत नसल्याने टमाटा उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. शेतामध्ये लावणीपासून तर टमाटा पीक येईपर्यंत मजुरी, फवारणी, शेती मशागत झालेला खर्च देखील या 3 ते 4 महिन्यात ज्यांचे टमाटा पीक आले आहे त्यांचे भाव नसल्यामुळे निघाले नाही. सध्या बाजार समितीमध्ये 20 किलो टमाट्याच्या कॅरेटला 80 ते 90 रुपये भाव मिळत आहे. त्यामुळे बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणताना लागणारा गाडी खर्च, आडत, हमाली हे पाहता बाजार समितीमध्ये टमाटा विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्याच्या हातात काही शिल्लक राहत नसल्याने शेतकऱ्यांनी टमाटा रस्त्यावर फेकणे पसंत केले आहे. गेल्या 2 दिवसांपासून चाळीसगाव बाजार समितीमध्ये 10 ते 20 रुपयांनी कॅरेटमागे टमाट्याचे भाव वाढले असले तरी अत्यंत किरकोळ वाढ आहे. मात्र आता अनेक शेतकऱ्यांनी टमाटा पीक शेतामधून काढून टाकल्याने बाजार समितीमध्ये होणारी आवक कमी झाल्यामुळे हा 10-20 रुपये भाव वाढल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. दररोज 2 ते 3 हजार कॅरेट टमाटा बाजारात येत होता, मात्र आता केवळ 500 ते 600 कॅरेट म्हणजेच 5 ते 6 वाहने टोमॅटो विक्रीसाठी येत असल्यामुळे कदाचित आता पुढील काळात टमाट्याचा भाव वाढण्याची शक्यता आहे. मात्र आता शेतकऱ्याकडे टमाटा नसल्याने होणाऱ्या या भाववाढीचा त्याला फारसा उपयोग होईल असे वाटत नाही. Bureau report, Suraj Parve.